दर्शक हो नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, yes news मराठीमध्ये आपलं स्वागत. माळशिरस हा मतदारसंघ मोहिते पाटलांचा बालेकिल्ला समजला जातो. आपणा सगळ्यांना माहित आहे की पाठीमागच्या वेळेस 2019च्या निवडणुकीमध्ये Ram Satpute यांना भाजपच्या माध्यमातून मोहिते पाटलांनी निवडून आणलं. मात्र यावेळेचं चित्र वेगळंच होतं. मोहिते पाटील शरद पवारांच्या पाठीमागे गेले आणि त्यांनी उत्तम जानकर यांना देखील आपल्या कप्प्यामध्ये ओढलं. उत्तम जानकर आमदार होतील हे सगळ्यांनाच वाटत होतं. त्यामुळं भाजपचे 5 आमदार जिंकतील आणि एकमेव माळशिरसचे जे आमदार आहेत Ram Satpute हे पराभूत होतील असे प्रत्येक जण सांगत होता. मात्र आमदार Ram Satpute यांना जी मतं पडली 1,08,000, ती मोहिते पाटलांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी विचार करण्याची गरज आहे. एवढंच नव्हे तर आज पराभूत झालेले Ram Satpute हे मोहिते पाटलांच्या विरोधात दंड थोपटतायत आणि मोहिते पाटलांना चॅलेंज देत आहेत. आजच ते काय म्हणाले तुम्ही ऐका.
यांना विधान परिषद 10 मिनिटात आमच्या ह्या भारतीय जनता पार्टीने दिली. हा सहन केला, सहन केला, यापुढे हे सहन करणार नाही, यापुढे सहन करणार नाही. तुम्ही ज्या भाषेत समजाल, तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेत हा नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसचा पठ्ठ्या तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हरलो जरी असलो तर दंड थोपटतो. देवेंद्र फडणवीस म्हणते ठरवलं की कार्यक्रम असतो. पठ्ठ्यांनो, अभी तो पार्टी सुरू हुई है.
शरद पवारांसारखा बलाढ्य नेता, मोहिते पाटलांचं भलं मोठं साम्राज्य असताना देखील माळशिरसमध्ये अवघ्या 12,000 मतांनी उत्तम जानकर विजयी झाले. त्यामुळं सर्वत्र आपण सोशल मीडियातून पाहिलं तर मोहिते पाटलांच्या विरोधात सगळेजण बोलतायत. हा मोहिते पाटलांचा नैतिक पराभव आहे असं देखील प्रत्येक जण आपली भावना व्यक्त करतो. त्यामुळे Ram Satpute यांना मिळालेली 1,08,000 मध्ये हे मोहिते पाटलांना चिंता आणि चिंतन करायला लावणारे आहे. कारण मोहिते पाटील घराण्यात एक आमदार असताना, एक विद्यमान खासदार असताना बीड सारख्या गावातून आलेल्या Ram Satpute यांनी जोरदार फाईट दिली. एवढंच नव्हे तर आज मोहिते पाटलांना ओपन चॅलेंज दिले. त्यामुळं जे काही 1,08,000 मते Ram Satpute यांनी मिळवली आहे ही मोहिते पाटलांना नक्कीच भविष्यात चिंता करायला लावणारी आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.